नमस्कार, मी विकास लवांडे, Satyagrahi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज मी उशिरा व्हिडिओ हा बनवत आहे, याचं कारण असं, शिरूर Loksabha मतदारसंघ आज बातम्यांच्यामध्ये चर्चेत आहे आज दिवसभरात. त्याचं कारण असं, शिरूर Loksabha मतदारसंघामध्ये अजितदादा पवार यांच्या पक्षाला उमेदवार नसल्यामुळे त्यांनी एकनाथ शिंदेंच्या पक्षातील जे स्वतः शिवसेना वाचवणार, शिवसेना वाढवणार असं म्हणणारे माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांचा अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या पक्षामध्ये अर्थात अजितदादा मित्रमंडळामध्ये आज प्रवेश झाला आणि त्या अनुषंगाने आज मला बोलावंसं वाटलं. याचं कारण असं की आढळरावांचा प्रवेश म्हणजे आयात उमेदवार केला अजितदादांनी त्या ठिकाणी शिरूर Loksabha मतदारसंघात आणि त्यांना उमेदवार नसल्यामुळे आयात उमेदवाराचं कौतुक करताना अजितदादा जी फेकाफेकी करत होते ते ऐकून मला असं वाटलं की काय आहे, म्हणजे एक सहा महिन्यापूर्वी अजितदादा पवार विरोधी पक्ष नेते म्हणून जेव्हा विधानसभेचे होते त्यावेळची त्यांची भाषणं काय होती, महाविकास आघाडी सरकारमध्ये असताना त्यांनी नरेंद्र मोदीच्या सरकारबद्दल किंवा केंद्र सरकारबद्दल जी एस टीच्या अनुषंगाने किंवा एकूणच त्यांच्या सगळ्या कारभाराबद्दल काय काय भाषणं केलेली आहेत मी ऐकलेत ना स्वतः, मी त्याचा साक्षीदार आहे, तुम्ही सुद्धा अनेक जण साक्षीदार आहात, यूट्यूबमध्ये काढून बघा तुम्ही. मग अजितदादा इतकी फेकाफेकी इतक्या लवकर कसे काय करू लागले का? नरेंद्र मोदीचं त्यांना गुण वान नाही पण गुण लागला आपण असं जे म्हणतो तसं काही झाले का अजितदादा? तुम्ही त्या ठिकाणी ज्या अमोल कोल्हेंच्या बद्दल विद्यमान खासदार जे आहेत, जे तीन वेळा संसदरत्न ठरलेत, ते तुम्हाला नकोसे का वाटतात? कुठल्या पेपरमध्ये त्यांना नापास करताय तुम्ही? शंभरपैकी त्यांचे कुठले मार्क गेले तुम्ही सांगाल का दादा? तुम्ही त्या ठिकाणी विकासाचं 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 दहा वेळा बोलत होता. दादा, हे विकासाचं बोलताना तुम्हाला शेतकऱ्यांच्या तोंडचा घास पळवला, ज्या दुधाच्या पैशातनं कोट्यवधी रुपये या Maharashtra तला आणि पुणे जिल्ह्यातल्या दूध उत्पादकांचं त्या ठिकाणी हे सरकार चोरतंय, त्याच्याबद्दल तुम्हाला विकास नाही वाटला? शेतकऱ्याच्या खिशातले दोन पैसे चोरताना हा कोणता विकास आहे अजितदादा? शेतकऱ्यांच्या कांद्याला बाजारभाव नाही, निर्यात बंदी थांबवलेली आहे, शेतकऱ्यांचं कोट्यवधी रुपयांचं नुकसान या पुणे जिल्ह्यातल्या ज्या ठिकाणी तुम्ही भाषण करता त्या जुन्नर आंबेगाव खेडमध्ये त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांचं असेल, Maharashtra तल्या शेतकऱ्यांचं कांदा उत्पादकांचं किती प्रचंड नुकसान झाले, त्याच्याबद्दल दादा भाषणात तुम्ही चकार शब्द नाही काढला. किती प्रश्न आहेत दादा बोलण्यासारखे, तुम्ही त्याच्यावर बोललाच नाही. काय बोलताय तुम्ही? Amol Kolhe कलावंत आहेत, आहेत ना कलावंत ते, ते कुठं चोरून ठेवले त्यांनी? ते चरित्र अभिनेते आहेत. छत्रपती संभाजीराजांचा, शिवाजी महाराजांचा इतिहास, खरा इतिहास कोण सांगणार होतं? तुम्ही म्हणताय विचारधारा आम्ही तीच आहे, विचारधारा सोडलेली नाही. मग दादा जे अनंतकुमार हेगडे, तुम्ही म्हणताय ना घटना बदलणार नाही, घटना कोणाला बदलता येणार नाही, असं तुम्ही भाषणात आज बोलला तिथे मंचरमध्ये आढळरावांच्या प्रवेशाच्या वेळेस. मग दादा भारतीय जनता पार्टीचे ते माजी मंत्री राहिलेत अनंतकुमार हेगडे, जे विद्यमान खासदार आहेत भारतीय जनता पार्टीचे, त्यांनी याच्या आधी सुद्धा तीन वेळा बोललेले आहेत. दुसरे अनेक उत्तर भारतातले काही खासदार बोललेले आहेत.
साध्वी वगैरे ते सगळे बोललेले आहेत की आम्हाला आता चारशे खासदार जर दिले तर आम्ही घटना बदलणार. ते कशाच्या जीवावर बोलतात दादा? तर नरेंद्र मोदींनी अमित शहाने शहानी डिनाय केलेलं नाहीये, त्यांनी ते खोडलेलं नाही मुद्दा की ते चुकीचं बोलतात म्हणून. तुम्ही कसं काय बोलता? तुम्हाला कुणी अधिकार दिला की ते खरे का खोटं बोलतात? दादा, तुम्ही जे बोलताय ना हे सवंग त्या ठिकाणी बोलताय, तुम्ही त्या ठिकाणी कुठलाही अभ्यास केलेला नाहीये. तुम्ही म्हणताय घटना बदलता येत नाही, अहो घटनेला जखमा केल्यात ना. सांगा ना दादा, मग निवडणूक आयुक्त नेमताना जी सरन्यायाधीश सुप्रीम कोर्टाचे जे सरन्यायाधीश असतात ते सरन्यायाधीश, पंतप्रधान आणि विरोधी पक्षनेते तिघांची कमिटी होती सत्तर पंच्याहत्तर वर्ष आजपर्यंत. मग आता नरेंद्र मोदींनी घटनाबाह्य कायदा आणला जो घटनेच्या विरोधात आहे, सरन्यायाधीशांना काढून टाकला आणि केंद्रातले कायदा मंत्री त्यांच्या जागेवर घेतले. हा घटना बदलण्याचा प्रकार नाहीये का? इलेक्टोरल बॉन्डचा जो हजारो कोटी रुपयाचा घोटाळा केलाय तो घटनाबाह्य निर्णय नाहीये का? पुलवामाचा तुम्ही उल्लेख केला आजच्या भाषणामध्ये दादा, त्या पुलवामाच्या घटनेचा शोध नाही लागला दादा. आरडीएक्स बद्दल तिथं कुणी काय बोललेलं नाही अजून. कुणी घडवला तो पुलवामा हल्ला दादा? बेचाळीस सैनिक आपले मारले गेले. आजी दादा तुम्ही ते बोलला नाहीत. Amol कोल्हेंच्यावर टीका करताना तुम्ही हे सांगायला पाहिजे होतं की हा खासदार संसदेमध्ये कांद्याच्या माळा गळ्यात घालून शेतकऱ्यासाठी भांडत होता, शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी वारंवार त्यांनी संसदेत आवाज उठवलाय. हे दादा तुम्हाला ऐकू आलं नाही का? त्यांनी विकासाचा अहवाल प्रसिद्ध केलाय, तुम्ही म्हणताय काय कामं केली. ह्याच आढळरावांच्या बद्दल तुम्ही दोन हजार एकोणीसला प्रचारात काय सांगितलं की पंधरा वर्ष अपयशी खासदार म्हणून तुम्हीच बोललेला होता दादा. आज आढळराव तुम्हाला अचानक कसे काय चांगले वाटायला लागले? आणि तुमच्या रंगमंचावर आजच्या त्या ठिकाणी एकनाथ शिंदेची शिवसेना नव्हती तिथे. आज तुमची एकनाथ शिंदेची शिवसेना आज तुमच्या मंचावर नव्हती, ती कुठे गेली आज शिरूर Loksabha मतदारसंघातली एकनाथ शिंदेची शिवसेना? तुम्ही नामोल्लेख सुद्धा तो केला नाही. व्यासपीठावर भारतीय जनता पार्टीचं कोण कोण होतं तेही कळलं नाही आम्हाला कोणाला. आणि म्हणून तुमची फक्त अजितदादा मित्रमंडळाचीच आज सभा होती. तुमच्याबरोबर जे काय तुम्ही तडजोडी करून लोक आणली, ज्या दिलीप मोहित्यांचं वळसे पाटलांचं कधीच पटलं नाही, दिलीप मोहित्यांना मंत्रिपद मिळालं नाही म्हणून वळसे पाटलांच्यावर सातत्याने ते त्रागा करत होते, ते आज दिलीप मोहिते तुम्ही तिथं उशिरा का व्हायना तिथं बोलून घेतले स्टेजवर. आढळरावांचं त्यांचं कधी जुळलं नाही, त्यांनाही आज एका सुरात लावायचा प्रयत्न केलाय तुम्ही. असू दे, आमची काय म्हणणं नाही, तुम्ही मोठ जुळवा तुमची, पण महायुती Baramati Loksabha मतदारसंघात सुद्धा काय करते ते विजय शिवतारे सांगतायत रोज. त्यामुळे पुणे जिल्ह्यामध्ये तुम्हाला उमेदवारच नाही दादा. Baramati Loksabha मतदारसंघात तुम्ही तुमच्या सुविद्य पत्नींना उभं करताय, शिरूर Loksabha मतदारमध्ये मतदारसंघामध्ये आढळरावांना आयात करताय. तुमच्याकडे उमेदवार कुठे पुणे जिल्ह्यात दादा? उमेदवारच नाही तुम्हाला. आणि म्हणून तुम्ही आज मंचरच्या सभेमध्ये आढळरावांच्या प्रचारामध्ये जी काय फेकाफेकी केली, नरेंद्र मोदी मजबूत आहे असं तुम्ही म्हणताय दादा, हे सांगायला पाहिजे की नरेंद्र मोदीच्याच काळामध्ये दोन हजार चौदाला चोपन्न हजार कोटी कर्ज या देशावर होतं, आता दोन लाख पाच हजार कोटी झाले. याचं श्रेय सुद्धा मोदींनाच द्या ना दादा. महागाई चार पटीने वाढली, याचं श्रेय द्या ना. खताच्या किमती किती पट वाढल्या दोन हजार चौदाच्या तुलनेत, याचं श्रेय मोदींना द्या ना. मग ते डिझेल असेल, पेट्रोल असेल, गॅस असेल, याच्या किमती दुप्पट तिप्पट होत आल्या, त्याचं श्रेय द्या ना नरेंद्र मोदींना. बेरोजगारी पंचेचाळीस वर्षात कधी नाही झाली, त्याचं श्रेय द्या ना मोदींना. कोणता प्रकल्प मोदींनी मा-, या Maharashtra त आणला? सगळे प्रकल्प Maharashtra तले गुजरातला पळवले, ते तुम्ही आज सांगितलं नाही. काय मोदी मोदी तुम्ही लावले?
नरेंद्र मोदींना तुम्ही आज फक्त जे कौतुक बोलताय ना, त्या नरेंद्र मोदींनी तुम्ही त्यांच्याबरोबर जाण्याआधी चार दिवस तुमच्यावर जो आरोप केला होता दादा विसरलात तुम्ही. देवेंद्र फडणवीस बैलगाडीभर पुरावे देणार होते तुमच्या विरोधात, तुम्ही विसरलात. तुम्हाला क्लीन चिट मिळाली का दादा? हा तुम्हाला जाहीर सवाल आहे. तुम्ही मुद्द्यावर बोला, तुम्ही राष्ट्रीय नेते स्वतःला समजताय, राष्ट्रीय मुद्द्यावर बोला दादा, कुठेतरी लोकल मुद्द्यावर बोलू नका दादा, एवढीच तुम्हाला विनंती आहे. डॉक्टर Amol Kolhe हे संसद रत्न ठरलेले आहेत, ते एक खासदार म्हणून परीक्षा उत्तीर्ण झालेले आहेत आणि या शिरूर Loksabha मतदारसंघातला मतदार त्या ठिकाणी तुम्ही किती काही करा ते निवडून आल्याशिवाय राहणार नाहीत. कारण आढळराव हे पक्ष बदलू आहेत, गद्दार आहेत, असा व्हिडिओ सुद्धा आज व्हायरल झालेला आहे, त्या ठिकाणी ते दिसतंय. त्यांनी शिवसेना, राष्ट्रवादी या सगळ्यांच्यावर तोंडसुख घ्यायच्या आधी घेतले, आता तुमच्याकडे परत ते आणले. घरवापसी कसली घरवापसी? पवार साहेब हे ओरिजिनल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, त्यामुळे ओरिजिनल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा शरद पवारांचा आहे. घर वापसी नाही. पक्ष त्यांनी सोडला होता, तुमच्यामुळे सोडला होता. तुमचे वळसे पाटलाचं त्यांचं जुळत नव्हतं, आता ते जुळून घेतील, काय करायचे ते करू द्या, परंतु काय होते पुढच्या काळामध्ये ते दिसेलच, मतदार याचा निर्णय करतील काय करायचं तो. पण दादा तुम्ही फेकाफेकी करू लागला, तुम्ही खोटं बोलता, हे वारंवार अलीकडच्या काळामध्ये आता आम्हाला दिसायला लागले, हे बरं नव्हे.